शहीद शिवाजी वाल्मिक मेळ्ळे, दादगी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर यांना सर्वप्रथम मी श्रद्धांजली अर्पित करतो. काल अत्यंत मनाला चटका लावून जाणारी घटना ही घडलेली आहे. आपले शिवाजी मेळ्ळे हे तुमच्या आमच्यामधून निघून गेलेत. या शासनाने, सरकारने, तिथल्या प्रांत अधिकाऱ्याने आणि जिल्हाधिकारी या प्रांताकडे मागील एक ते दीड वर्षापासून जात प्रमाणपत्रासाठी प्रस्ताव हा दाखल होता, परंतु पैशाची देवाणघेवाण न झाल्यामुळे त्यांना वेळेत प्रमाणपत्र मिळालं नाही. त्यांचा वारंवार कार्यालयाला चकरा मारून मारून त्यांचा मानसिक छळ करण्यात आला. एका प्रकारची ही त्यांची विजेच्या ताराला हात लावून ही आत्महत्या नसून तिथल्या प्रांताने आणि जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली हत्या आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आज रोजी आमच्या आदिवासी महादेव कोळी, मल्हार कोळी असेल किंवा टोकरे कोळी असेल, यांना स्वतःची जात सिद्ध करण्यासाठी जर का मरावं लागत असेल तर अत्यंत दुर्दैव आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचंही तुम्ही आदिवासींचं माणूस म्हणून जगणं मान्य करा. तुमच्या अशा बेजबाबदार वागण्यामुळे तिथला लातूरचा जिल्हाधिकारी असेल, निलंग्याचा प्रांत अधिकारी असेल, यांच्याकडे जर का दीड दीड दोन दोन वर्षापासून जर का प्रकरणं प्रलंबित असेल तर आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यायचं कसं, कसं जगायचं आम्ही? आम्हाला कोणत्या योजनेचा लाभ हा वेळेत मिळत नाही, शिक्षण विद्यार्थ्यांना वेळेत मिळत नाही, आरक्षण असूनसुद्धा जात प्रमाणपत्र नसल्यामुळे ओपनमधून स्पर्धा करावं लागते, फीज भरावं लागते आणि आमची आर्थिक परिस्थिती बिकटची असल्यामुळे जर का आम्हाला जात सिद्ध करण्यासाठी जर का मरावं लागत असेल तर आमचं दुर्दैव म्हणावं लागेल की महाराष्ट्राला आणि आम्हाला असा देवेंद्र फडणवीस साहेब सारखा मुख्यमंत्री लाभलेला आहे. आम्ही जात सिद्ध करू शकत नाही. जात सिद्ध करायला पैसे लागते, जात सिद्ध करायला दीड दीड दोन दोन वर्ष लागते. हे दुर्दैवाने म्हणावं तर काय म्हणावं लागेल. या तिथल्या प्रांतावर दप्तर दिरंगी कायद्याअंतर्गत तसेच सदृश्य वधाचा गुन्हा तसेच सेवेतून बडतर्फ अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना कायमस्वरूपीचं बडतर्फ करण्यात यावं आणि त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा. कारण की या सर्वांचा वरिष्ठ अधिकारी जर कोणी असेल तर डी एम असतात, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी असतात. परंतु ही परिस्थिती जी निलंगा तालुक्याची ही परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्राची आहे.
प्रत्येक तालुक्यामध्ये प्रांत अधिकाऱ्याकडून चाळीस पन्नास वीस पंधरा अशा प्रमाणात प्रत्येक तालुक्याची रेट ठरले आहेत आणि या रेटच्या प्रमाणे प्रमाणपत्र वितरित केल्या जात्या. मग यांच्यावर जिल्हाधिकाऱ्यांचं नियंत्रण राहत नाही का? एवढा मोठ्या I S लेवलचे अधिकारी असून सुद्धा जर का अशा प्रांत अधिकाऱ्यांवर जर का यांचं नियंत्रण राहत असेल तर कशाला यांनी या खुर्च्यावर बसायचं? खाली करा ना खुर्च्या. काय अधिकार आहे तुमचा? अरे I S लावलं आहे तुम्हाला, तुम्ही एवढ्या सर्वोच्च संवैधानिक पदावर आहात आणि असं देखील असताना तुम्हाला जात सिद्ध करण्यासाठी आम्हाला पैसे द्यावं लागत्या, मरावं लागतं अक्षरशः. अरे आमचं या आदिवासीचं माणूस म्हणून जगणं मान्य करा. लाज वाटायला पाहिजे त्या प्रांत अधिकाऱ्याला की दीड वर्षापासून तुम्ही प्रमाणपत्र दिलं नाही. लाज वाटायला पाहिजे त्या जिल्हाधिकाऱ्याला. अरे तुमचं नियंत्रण असायला पाहिजे ना त्या कार्यालयामध्ये किती प्रस्ताव दाखल झाले, किती नाही झाले, प्रांत अधिकारी काय करतोय, किती भ्रष्टाचार करतोय हे तुम्हाला माहीत देखील असताना तुम्ही कानाडोळा करून आमच्या आदिवासी बांधवांचा जीव घेतलेला आहे.
पण मग लोक याच्या पहिले आपण
तुम्हाला लाज शरम लज्जा वाटायला पाहिजे.
माझ्या
अरे हळहळ करून ते मेला तर आमचा समाज बांधव हळहळ करून तुम्हाला लाज लगी वाटत नाही. अरे बत्तीस वर्षाचा युवकाला आत्महत्या करावं लागते जात सिद्ध करण्यासाठी. स्वतः तिची जात सिद्ध झाली नाही, त्याच्या लेकरा बाळाची जात सिद्ध होऊ शकत नाही. अरे मरायचं नाही तर जगायचं तरी कसं आम्ही? चार ते पाच वर्षाचा त्या शिवाजी मळेला चिमुकला आहेत. अरे ढस ढस रडतोय तो की पप्पा तुम्ही या फक्त, मला काहीच नकोय, तुमचं ते कागद वगैरे काय लागत नाही. अरे काय कळत नाही रे. अरे कसं अरे शेसन लाज निर्लज्जपणाचं. अरे किती निर्लज्जपणाचा कळस गाठणार तुम्ही? आम्हाला जगण्याचा अधिकार नाहीत का? आणि सर्व समाज बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो मी, तुम्हाला जर का अजून देखील सुद्धा लाज लज्जा आबरू थोडी जरी शिल्लक असेल ना, थोडी जरी शिल्लक असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि तिथल्या प्रांत अधिकाऱ्यांना निलंबित करण्यासाठी, बडतर्फ सेवेतून करण्यासाठी आपण एक मोठं जन आंदोलन लवकरच उभारणार आहोत. या जन आंदोलनामध्ये आपण सर्वांनी हजर राहा आणि ज्या जातीत तुम्ही जन्माला आले त्या जातीसाठी थोडंसं तरी जगणं शिका. कारण हा जो समाज बांधव यांच्यावर जी वेळ आली ही दुसरी कोणावर येऊ नये. याही अगोदर देखील आपल्या समाजामध्ये अनेक लोकांनी आत्महत्या केलेल्या आहे, परंतु उघडकीस आलेलं नाही आहेत. आता तरी निर्लज्जपणाचा कळस सोडा, झोपेचं सोंग सोडा आणि जागे व्हा. जास्तीत जास्त प्रमाणात सोशल मीडियाला हे व्हिडिओ गाजवा, प्रत्येक व्हिडिओ सोडा आणि मुख्यमंत्री अ-, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, आदिवासी मंत्री असेल, तसेच सरकारचा संपूर्ण, तसेच तिथला प्रांत आणि कलेक्टर यांच्या निषेधार्थ जागोजागी प्रत्येक तालुक्याला रस्ता रोको आंदोलन करा आणि या सरकारचा आणि अधिकाऱ्यांचा निषेध करा. यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे ही मागणी लावून धरा. या मागणीबरोबर त्या कुटुंबियाला पंचवीस लाखाची आर्थिक मदत देखील झाली पाहिजे. त्या कुटुंबातला एक ते दोन व्यक्तींना शासकीय नोकरी मिळाली पाहिजे, ही मागणी आम्ही प्रामुख्याने या नात्यानं करतोय. मी धाडस सामाजिक संघटना जिल्हा प्रमुख, छत्रपती संभाजीनगर, जालना.